तुमची केस अजूनही कोर्टातच आहे का? किती वर्षापासून? पाच, दहा की पंधरा? तारीख मिळते, नवा वकील बदलतो, समोरच्या पक्षाचाही हाच खेळ चालू असतो आणि सर्वांमध्ये हरवते ते म्हणजे तुमचं आयुष्य. घर, पैसा, तब्येत सगळं काही हरवतं. पण मी आज तुम्हाला सांगणार आहे अशा पाच गोष्टी, ह्यामुळे वर्षानुवर्ष कोर्टाच्या चकरा माराव्या लागणार नाही. नंबर एक, केस म्हणजे लढाई असते, पण ती डोळसपणे लढा. सगळं वकिलावर सोपवून मी काय करू असं म्हणू नका. तुमचं प्रकरण तुमचंच आहे, ते समजून घ्या. तुमचा वकील काय करत आहे, केस कुठे आहे, कुठल्या पुराव्यांची गरज आहे, हे सर्व जाणून घ्या. कधी कधी शांत बसणे म्हणजे मूर्खपणा असतो. लढाई शहाणपणाची असली पाहिजे, आंधळेपणाची नाही. नंबर दोन, तारीख मिळाली म्हणजे वेळ वाया घालवायचा नाही. ती एक संधी आहे. प्रत्येक सुनावणी फॉर्मॅलिटी नाही, ती तुमच्या प्रकरणाचा निकाल लावण्याची एक पायरी आहे. वेळेवर तयारी ठेवा. कागदपत्र, नोटीस, अपडेट सगळं व्यवस्थित ठेवा. वकिलाला आधी भेटा, चर्चा करा. कोर्टात जे चाललंय त्याचं पूर्ण भान ठेवा. माझं काय चाललंय हे समजून घेतलं तरच तुमचं काही होणार, एवढं लक्षात असू द्या. नंबर तीन, वकील विश्वासाचा असावा, पण आंधळा विश्वास नाही. तुमचा वकील काम करतोय की वेळ आणि पैसा खाऊन टाळतोय, त्याला तुमचं प्रकरण खऱ्या मनानं समजलं का? शक्य असेल तर दुसऱ्या वकिलाचा सल्ला घ्या. legal सेकंड ओपिनियन घ्या. विश्वास ठेवा, पण प्रश्नही विचारा. कारण वकील देव नसतो, तो एक व्यवसाय आहे, हे लक्षात असू द्या. नंबर चार, मध्यस्थी हा पर्याय दुर्बलतेचा नाही, शहाणपणाचा आहे. कोर्टाच्या दहा वर्षाच्या तारखा की समोरच्याशी बोलून सहा महिन्यात चर्चा करून केस मिटवणं, काय योग्य आहे तुम्हीच ठरवा. काही वेळा शांत बसून चर्चेने मार्ग निघतो. दोन्ही बाजू काहीतरी गमावतात, पण दोघांचं आयुष्य पुढं जातं. शांततेनं मिळालेला न्याय हा दीर्घकालीन समाधान देतो. नंबर पाच, कायदा कठीण नाही, पण समजून घेतला पाहिजे. R T I, legal aid, fast track courts, court fee exemption याचा वापर करायला शिका. उगाच वाट पाहत बसू नका. वकिलांशी स्पष्ट बोला. इंटरनेटवर वाचा, माहिती मिळवा. तुमच्याकडून जितकं रिसर्च करता येईल तितकी करा. माहिती घ्या, फास्ट ट्रॅकला अर्ज करा, high court चं मार्गदर्शन घ्या. कायदा तुमचा शत्रू नाही, तो तुमचाच हात आहे, पण त्याला वापरायला शिका. कोर्टात केस असणं म्हणजे जीवन थांबतं असं नाही, तुम्ही थांबता कारण तुम्ही अडकलायत. आजपासून शहाणपणानं लढा. समजून, विचार करून, योग्य निर्णय घेऊन लढा. तारीख पे तारीख ही तुमची ओळख करायची की शहाणपणाने, समजूतदारपणे केसचा निकाल मिळवायचा, हे सर्व तुमच्या हातात आहे.